हे गुलाबजाम आहे, खाल्ले की डोकं गार आणि जीव थंड होतो. आता पहिल्यांदा साखरेचा पाक बनवून घेऊया, पण लक्षात ठेवा हां, हे म्हणजे लग्नाचं पहिलं वर्ष गोड हवं, पण फार गोड केलं की चिकट होतं. म्हणजेच नात्यासारखं आहे. भावना आणि पाणी म्हणजेच संवाद दोन्ही मिळालं की गोडपणा निर्माण होतो. हा पाक म्हणजे बॉम्ब नव्हे, झाकून ठेवायचा नाही. प्रत्येक उकळी ही एक भावना असते. आता पीठ मळताना दूध किंवा पाणी थोडं थोडं टाकायला सुरुवात करायची. हे पीठ म्हणजे नातं आहे, दूध म्हणजे विश्वास. जास्त झाला तर चिखल, कमी झाला तर करकरीत. आपटायचं नाही, थापटायचं नाही, हलक्याच हातानं मळायचं, जसं लग्नात नवऱ्याला हाताळतो तसं. मळून झालं की गोळा 10 मिनटं झाकून ठेवायचा, मगच ते नीट वळतो आणि तळतो. गुलाबजामचं पीठ मळणं म्हणजे गोड प्रेमाची तयारी. फक्त थोडा संयम, थोडं प्रेम आणि भरपूर सगळं तोंड चालवणं असतं बरं का. आता गोळा कसा पाहिजे? गोळा कसा गोल गोल गुळगुळीत म्हणजे फुटणार नाही, आणि जसा गोल तसं आयुष्य देखील असतं हां, फुटणार नाही आणि मस्तपैकी असं छानसा तळला जाईल. आता तेल गरम करायचं. तेल गरम म्हणजे ऑफिस. जरा चुकलं की बॉस फुटू लागतो. हे गोळे पण बाहेरून गोंडस दिसतात, पण आतून कच्चे असतात. इंस्टाग्रामवर भारी दिसणारी व्यक्ती पण खऱ्या आयुष्यात गंडलेली असते. आता घरात जे कोणी असतं त्या सगळ्यांना कामाला लावायचं, लाजून पुजून का असेना पण काम करायलाच लावायचं. गोळा तळताना हळूहळू मंद गॅसवरती तळून घ्यायचा, नाही तर आतून कच्चाच राहील. आणि ब्राऊन ब्राऊन होईपर्यंत त्याला व्यवस्थित हलक्या गॅसवरती, मंद गॅसवरती छानसं तळून घ्यायचा. आता साखरेच्या समुद्रात गुलाबजाम बुडवून द्यायचा. हे गुलाबजाम आहे, लव्ह लेटर नव्हे, पण जिभेवर पडताच प्रेमात पडाल हं. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.